एका TV चॅनलला इंटरव्ह्यू देतो, नंतर पोलिसांना सापडतो. म्हणजे पत्रकारांनाच होम मिनिस्ट्री लेवलचं काही मॉडेल दिलं पाहिजे असं वाटत नाही का?
मला काही आश्चर्य वाटत नाही, कारण आजकाल दुर्दैव हे बोलायला लागतंय, पण वर्दीची भीतीच कोणाला राहिली नाही. म्हणजे वाल्मिक कराड त्यांनी व्हिडिओ केला आणि व्हिडिओ टाकला आणि सांगितलं मी येतोय. म्हणजे मी येतोय म्हणणारा पहिलाच आज म्हणजे खुनामध्ये ज्याच्यावर आरोप झालेले आहेत तो माणूस व्हिडिओ टाकतो. म्हणजे मला विचाराल तर हा महाराष्ट्राच्या पोलिसांचा वाल्मिक कराडनी केलेला अपमान आहे. म्हणजे एकीकडे जेव्हा पोलीस त्यांना शोधतायत, त्यांना एवढा विश्वास आहे त्यांच्या आकावर, जे कोणी त्यांचे आका असतील, की त्यांनी महाराष्ट्राच्या पोलिसांचा अपमान केलाय, ज्यांचा सार्थ अभिमान आपल्याला सगळ्यांना आहे. त्यामुळे दुर्दैव आहे की क्राईम वाढलेला आहे आणि पुण्याचा डेटाच सांगतो, मला काही वेगळं सांगायची गरज नाही, पण पुण्याचा आणि महाराष्ट्राचा डेटा सांगतो. मग.